ही कहाणी आहे शेतकऱ्यांच्या लुटीची आणि या लुटीचे सूत्रधार आहेत श्री पंजाब डख पार्श जेनेटिक. त्यांचं इनोवेज 108, इनोवेज 81 अशा पद्धतीचं सोयाबीन शेतकऱ्यांनी घेतलं. शिरसगाव आर्डक येथील शेतकऱ्यांचे बिलं, त्यांनी रोटर मारलेलं सोयाबीन, देठ हिरवच आहे. त्याच्यानंतर शेंगा फुटायला लागल्यात, कापलं तर सुडी लागते, नाही कापलं तर शेंगा तडकतात, अशी परिस्थिती आहे. 2-3 क्विंटल सुद्धा उत्पादन आलं नाही आणि त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांबद्दल मी बोलतोय त्यांना उत्पादनच आलं नाही. कंपनी कसल्याही पद्धतीची नुकसान भरपाई द्यायला तयार नाही. सरासरी 6 क्विंटल जर पकडलं तर 13 बॅगला जवळपास मार्केट भावाप्रमाणे 13 लाख रुपये, म्हणजे 3 लाख रुपयाचं नुकसान आहे आणि नाफेडच्या भावाप्रमाणे 4-4.5 लाख रुपयाचं नुकसान आहे. पंजाब डख यांनी बेंबीच्या देठापासून त्या कंपनीची जाहिरात केली. आता ते ही जबाबदारी घ्यायला तयार आहेत का? आणि याच्याही पुढे जाऊन सांगतो, सन्माननीय बच्चू कडू यांच्याशी बोलणं झालं, संबंधित शेतकरी त्यांच्या जिल्ह्यातले आहेत आणि आता नागपूरला पत्रकार परिषद घेऊन पंजाब डख आणि या सगळ्या कंपन्यांवर गुन्हे दाखल करायची प्रोसेस पत्रकार परिषदेमध्ये आम्ही करायला भाग पाडणार आहे कृषी मंत्र्यांना.